श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मंडळी, अनंत चतुर्दशीपासून पैसाच पैसा बाप्पांच्या आशीर्वादाने मिळणार आहे. या तीन राशींना बाप्पांचे आशीर्वाद नक्कीच असणार आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पांचे घरोघरी आगमन झालेले आहे, ज्याच्या शुभ प्रभावाने अनंत चतुर्दशीपर्यंत या राशीधारकांना बाप्पा भरपूर आशीर्वाद देणार आहेत. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते. बाप्पांच्या आशीर्वादाने केलेले शुभ कार्य नेहमीच निर्विघ्नपणे पार पडते असे म्हटले जाते. आणि तसेच बाप्पांची ज्या व्यक्तींवर कृपा असते त्या व्यक्तींना आयुष्यभर सुख, समृद्धी आणि यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार श्री गणेशाला बारा राशींपैकी काही राशी अत्यंत प्रिय आहेत. श्री गणेश सदैव आपल्या प्रिय राशीधारक व्यक्तींच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पांचे घरोघरी आगमन झालेले आहे, ज्यांच्या शुभ प्रभावाने अनंत चतुर्दशीपर्यंत या राशीधारकांना बाप्पा भरपूर आशीर्वाद देणार आहेत. तसेच त्यांच्या आयुष्यातील संकटाचा नाश करणार आहेत. कोणत्या आहेत या प्रिय राशी, चला तर जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पोहोचेल. या तीन राशींवर असणार बाप्पांचा आशीर्वाद. पहिली रास आहे मेष. बाप्पांची मेष ही अत्यंत प्रिय रास असून या राशीच्या व्यक्तींना गणेश उत्सवाचा काळ खूप भाग्यदायी ठरेल. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. यश तुमच्या बाजूने असेल. आयुष्यात पैशांची कमतरता भासणार नाही. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. बाप्पांच्या तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवनही सुखी समाधानी असेल. दुसरी रास आहे मिथुन. गणेश उत्सवाच्या काळात मिथुन राशीच्या व्यक्तींनाही त्यांच्या संपूर्ण आयुष्यात बाप्पांचा भरपूर आशीर्वाद मिळेल. बाप्पा नेहमी तुमच्या आयुष्यात पैसा, धन, ऐश्वर्य देतील. या काळात तुमचे मन खूप प्रसन्न असेल. व्यवसायात चांगली प्रगती होईल. वाणीवर चांगले नियंत्रण मिळवाल. मानसिक ताणतणाव दूर होण्यास मदत मिळेल. आनंदी राहाल.
तिसरी रास आहे मकर. बाप्पांचा मकर राशीच्या व्यक्तींवरही नेहमी खूप आशीर्वाद असतो. गणेश उत्सवाच्या काळातही बाप्पांच्या कृपेने करिअर, व्यवसायात तुमची चांगली प्रगती होईल. आर्थिक परिस्थिती दूर होण्यास मदत होईल. आरोग्य व्यवस्थित राहील. सुख समृद्धीतही वाढ होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. उच्च शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होईल. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.